सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच म्हणून या ठिकाणी राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी गावातील या ठिकाणी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये सुंदर असं या ठिकाणी झेंडा पंचांचं काम पाहिलं गेलं. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC live यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असं निकाल पंचांचं काम पाहिलं यात्रा कमिटी, त्याचप्रमाणे या ठिकाणी इंदापूर बैलगाडी संघटना यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या मैदानासाठी ऑनलाईन नोंद घेतली आणि सकाळी ऑफलाईनसुद्धा नोंद घेतली गेली आणि या मैदानाचे 44 गट पळाले. त्या 44 गटामध्ये 7 सामने 7 या ठिकाणी सेमी झाले आणि या 7 सेमीमध्ये 2 सेमीमध्ये सामना निकाल झाला. तो निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल घोषित केला जातोय. भैरवनाथ केसरी सन 2024 आजच्या मैदानातील 7 नंबरचा मानकरी, 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी शिवम डेअरी फार्म दहेगाव अनंताशेठ भिंगारे वितुंबरे
अशी गाडी पळाली. सेमी क्रमांक 6 मध्ये 2 गाड्यांना सामना निकाल दिला. इशिता दत्तात्रय गायकवाड आणि शिवम डेअरी फार्म दहीगाव या दोन गाडी मालकात संगनमत झाला आणि दोघात एक एक बैल पळाला आणि ती गाडी आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकासाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. साहेबराव तात्या गायकवाड वडकी आणि अमोलदादा गायकवाड वडकी यांचा हरण्यावर छोटा गलास पळाला आणि त्याच्यासोबत पळाला शिवम डेअरी फार्म दहीगाव शिवतेज राहुल सावंत दहीगाव यांचा पाखऱ्या पळाला. दोन्ही गाड्या अशा वैयक्तिक पळाल्या. साहेबराव तात्या गायकवाड वडकी.
या मैदानाचा ना बघून ये की तुम्ही पण झालं. त्या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी, 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी ज्योतिबा प्रसन्न RK Gaund साहेब गुणवरे तात्या पैलवान गिरवी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिबा प्रसन्न RK Gaund साहेब गुणवरेकरांचा मथुर पळाला आणि त्याच्यासोबत तात्या पहलवान गिरवी फलटण यांचा भुंडा सोन्या पळाला. सोन्या आणि मथुर आजच्या या भैरवनाथ केसरी किताबाचे 6व्या क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पळेल गाडी हनुमंत भैया इंदलकर ओमकार खुमने सिरसने नंद्या मल्हार ग्रुप वडगाव या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. हनुमंत भैया इंदलकर, ओंकार खोमने शिरसने आणि सयाजी बाबा वडाळ यांचा शिवा पळाला आणि त्याच्यासोबत हिंद केसरी नंद्या मल्हार ग्रुप वडगाव यांचा हुकमी अक्का जन लगातार 7 मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झाला असा मल्हार पळाला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये भैरवनाथ केसरी काजडकरांच्या भव्य आणि दिव्य मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळेल गाडी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन पाटील कचरेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सेमीफायनल 2 मध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला. त्यामध्ये श्री नाथसाहेब प्रसन्न मोहिलचे धुमा सुसगाव आणि दुसरी गाडी होती सरपंच स्वराज उर्फ जगदीश बापू शिंदे. या गाडींना दोन गाड्यांना सामना निकाल दिला होता. त्यामध्ये सरपंच केरबा सेठ मोडक, स्वराज संदीप सेठ मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि जगदीश बापू शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची यांचा पिस्टन. ही गाडी फायनलसाठी त्यांनी या ठिकाणी बकासूर आणि बाब्याला संधी दिली. ते मोठ्या मानाने थांबले, त्यांचं अभिनंदन. आणि तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव, अर्णव संतोष सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन सेठ घरत कडाव यांचा नवमिंद केसरी बकासूर पळाला आणि त्याच्यासोबत पैलवान सचिन सेठ पाटील कचरेवाडी यांचा बाब्या पळाला आणि ते आजच्या या मैदानातील भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या काझड मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळेल गाडी मोरजाई माता प्रसन्न स्वराज सुनील सुळ मोरोची या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मोरजाई प्रसन्न बाळूमामा प्रसन्न स्वराज सुनील सुळ मोरोची यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी स्वरा बुदावले कनेरखेड, पावर काका बुदावले कनेरखेड यांचा 4x4 माणिक पळाला आणि त्याच्यासोबत किशोर खोळे, धीरज खोळे आणि संदीप सानप यांचा जालना एक्सप्रेस तुफान पळाला. माणिक आणि तुफान आजच्या या काजडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आणि या मैदानातील 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळेल गाडी फिरंगाई माता प्रसन्न पैलवान मयूर भैया शितोळे कुरकुंभ या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली समीर शेठ भोईर मोठागाव, अमर जाधव सोनगाव यांचा या ठिकाणी भोला पळाला आणि त्याच्यासोबत विकास सेठ राठोड महाराजा हॉटेल छत्रपती संभाजीनगर यांचा लाडका तुफान वेगाचा बादशाह चेंडू पळाला. चेंडू आणि भोला आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील काझड केसरी मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले आठील ड्रायव्हर तामखडाकरांनी.
सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त एक पारंपरिक मैदान काजळ शिंदेवाडी या मैदानातील भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळेल गाडी आई काळबाई प्रसन्न तनिष्का सागर राजे घाडगे मुरुम मोरदरी या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली काळूबाई प्रसन्न रोहिदास बापू चोरगे, सोपान भाऊ चोरगे आणि घनश्याम दादा जगदाई वलखड यांचा मोरदरी एक्सप्रेस हरण्या 301 पळाला. सलग मला वाटतंय चौथं पाचवं मैदान असेल जो बैल या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मानकरी होतोय तो 301 हरण्या आणि त्याच्यासोबत पळाला कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे, सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे मुरुम यांचा 4x4 Kabali. बऱ्याच दिवसानंतर कबाली आणि हरण्या एकत्र जोटात आले आणि आजच्या या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले. सुंदर अशी गाडी फायनलसाठी 1 नंबरची मानकरी केली नितीन ड्रायव्हर आवरवाडीकरांनी. चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.